जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी हर्षद पठाडे आणि आपण पाहत आहात जनहित न्यूज महाराष्ट्र.
समतानी फार्म्स, नयनरम्य व शांत वातावरणात आपण आपले घरगुती फंक्शन्स जसे लग्न, वाढदिवस, रिसेप्शन, डीजे पार्टी अगदी सुलभ दरात करू शकता, तेही सुंदर वातावरणात. संपर्कासाठी पत्ता: समतानी फार्म्स, घर नंबर 1545, पाचवा मैलजवळ, वाघेरेपाडा, कल्याण मुरबाड रोड. आत्ताच बुक करा. Mobile number 9022778800, 9322795000, 7058577000. Samtani farms.
छत्रपती शिवाजी महाराज, संत शिरोमणी रोहिदास महाराज, राजमाता जिजाऊ मासाहेब भोसले, ज्ञानज्योती सावित्रीमाई फुले, त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर, क्रांती नायका मुक्ता साळवे यांचा संयुक्त जयंती महोत्सव 2024 मानवतावादी एकता संमेलन यांच्या विद्यमाने दिनांक 29 फेब्रुवारी 2024 रोजी उल्हासनगरमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवरांना गुणगौरव पुरस्कार देण्यात आला व उपस्थित मान्यवरांना सन्मान करण्यात आला. तसेच मानवतावादी एकता संमेलनाचे प्रकाश सोमनाथ जाधव यांच्या उत्कृष्ट कार्याचे कौतुक करून जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या वतीने त्यांना सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.